नमस्कार सर्वांना, sonali स्पेशल डिश या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे इथे साबुदाण्याचे पापड. तर पापड बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे साबुदाणा, जो की रात्रभर मी पाण्यामध्ये भिजवत घातलेला होता. तर कुकरचा एक डब्बा भरून मी साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे चार ते पाच मीडियम आकाराचे मी बटाटे रात्रीच खिसून पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. तर इथे एक डब्बा मी इथे पाणी घेतलं होतं, तर त्याच डब्याने मी इथे तीन डब्बे पाणी उकळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त मीठच टाकत आहे, कुठलंही समजा लाल तिखट, हिरवी मिरची काहीही टाकाय टाकलेली नाही आहे. तर पाणीला छान उकळी आली की त्याच्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा आहे पूर्ण, जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. आणि छान असा मोकळा झाला की या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा टाकल्याच्या नंतर आपल्याला हे चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बुडाला साबुदाणा चिटकणार नाही. असा छान मोकळा सळसळीत आपलं मिश्रण जे आहे ते शिजल्या जाईल. याच्यासाठी आपल्याला हे छान साबुदाणा छान फुलेपर्यंत आपल्याला असंच हलवायचं आहे. आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान साबुदाणा जो आहे तो पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही ह्या साबुदाणा शिजण्यासाठी, अगदी दहा ते पंधरा मिनिट मिनिटांमध्येच हा साबुदाणा छान शिजवून तयार होतो. तर इथे मी पाण्यामधून हे खीस, बटाट्याचा खीस जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि हे झाकण काढून घेऊयात. आणि साबुदाणा बऱ्यापैकी शिजत आला की लगेच याच्यामध्ये आपण हे बटाट्याचे जो खीस आहे तो टाकून घेणार आहोत. पूर्ण याच्यामधलं पाणी निथळलेलं पाहिजे खिसामधलं. तर पूर्ण खीस इथे आपल्या आवडीप्रमाणे आपण खीस कमी जास्त करू शकता. पण ब सा बटाट्याचा जर खीस टाकला तर साबुदाण्याच्या पापड्या अगदी खुसखुशीत खायला चवदार अशा तयार होतात. त्याच्यामुळे नक्की तुम्ही याच्यामध्ये हे बटाट्याचा खीस टाकून घ्या. आता छान याला मिक्स करून घेऊयात आणि अगदी तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खीस जो आहे तो खूप वेळ लागत नाही आपल्याला शिजण्यासाठी, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये शिजवून तयार झाला की लगेच आपला शाबूचा तुम्ही कलर बघू शकता इथे पूर्ण बदलला की लगेच आपण याला गॅस बंद करून छान कडकडीत उन्हामध्ये याला एका पॉलिथिनवरती मी टाकून घेत आहे.
तर हे पळी पापड आहेत. अगदी चमच्याने आपल्याला हे मिश्रण जे आहे ते पॉलिथिनवरती टाकून घ्यायचं आहे. अगदी झटपट ह्या पापड्या ज्या आहेत त्या तयार होतात. खूप जास्त वेळ लागत नाही याला शिजण्यासाठी देखील वेळ लागत नाही आणि पापड्या टाकण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच माझ्या साबुदाण्याच्या पापड्या बनवून तयार तयार आहेत. आणि एक उन्हामध्येच इतकं कडकडीत ऊन आहे ना की एका उन्हामध्येच ह्या पूर्ण वाळवून तयार झालेल्या आहेत. पण याला मी अजून एक ते दोन दिवस याला छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे, जेणेकरून या वर्षभर अगदी व्यवस्थित आरामात टिकतील. तर भरपूर साऱ्या अशा इथे साबुदाण्याच्या पापड्या अगदी एका डब्यामध्ये एक डब्यामध्ये चार वाटी असं साबुदाणा मी घेतलेला होता. तर भरपूर अशा इथे साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर इथे तळून देखील मी तुम्हाला दाखवत आहे. मस्तपैकी चार पट तीन चार पट ह्या छान फुलत आहेत आणि खायला म्हणाल तर अगदी खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतक्या छान बनतात या साबुदाण्याच्या पापड्या. तर नक्की ट्राय करून बघा. तळते वेळेस साबुदाण्याच्या पापड्याचं तेल जे आहे ते हातावरती येऊ शकतं, त्याच्यामुळे व्यवस्थित आरामशीर या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी पांढऱ्या शुभ्र अशा इथे साबुदाणे बटाट्याच्या पापड्या ज्या आहेत त्या बनवून तयार आहेत आणि खूप खुसखुशीत तयार झालेले आहेत. अगदी कमी तेल पितात, अजिबात तेलकट होत नाहीत, अजिबात जास्त तेल या पापड्या तळताना लागत नाही. अगदी कमी तेलामध्ये या पापड्या बनवून तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एक पापडी मी तोडून देखील दाखवते. अजिबात हाताला न तेल लागणारी ही पापडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व पुन्हा भेटूया असेच एका छानशा वळवणी टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.